बंद घराच्या आडोशाला दारूचा गोरखधंदा, शेवगाव पोलिसांची मोठी कारवाई, 39 हजारांचा दारूसाठा जप्त. मुंगी गावात बंद घराच्या आडोशाला देशी विदेशी दारूचा अवैध साठा विक्री करणाऱ्या इस्मावर शेवगाव पोलिसांनी धडक कारवाई करत ₹39,220 किमतीचा दारूसाठा जप्त केलाय. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मुंगी गावातील एका बंद घराच्या मागे दारू विक्री सुरू असल्याचं निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ तपास पथक तयार करून घटनास्थळी धाड टाकली असता एक इसम दारू विक्री करताना सापडला. संबंधित व्यक्तीचं नाव देवेंद्र सोनटक्के असं असून त्याच्याकडे कोणताही अवैध दारू विक्री परवाना नसल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील विविध कंपन्यांच्या देशी विदेशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या, ज्याची किंमत अंदाजे 39,220 इतकी आहे. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जप्त मुद्देमाल पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व त्यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली. ही धाडसी कारवाई अवैध दारू व्यवसायाविरुद्ध पोलिसांचा कडक इशारा असल्याचं स्पष्ट झालंय. India news R7, Alauddin Shaikh, Shegaon.